नमस्कार. अ, सर्वप्रथम सर्व दर्शकांना दीपावलीच्या शुभेच्छा. आणि सध्या आपण आहोत लोणार तालुक्याचे शिवसेना अ, संघटक अ, संतोष उर्फ पिंटुभाऊ आघाव त्यांच्यासोबत आज आपण विशेष चर्चा करणार आहोत. अ, एक सांगा, आपली नुकतीच लोणार तालुक्याच्या शिवसेना तालुका संघटकपदी निवड झाली, तर ही निवड झाली असताना आपले या आपल्या पुढचे आव्हानं काय?
सर्वप्रथम मी सर्व जनतेस माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण जो प्रश्न विचारला की बुवा माझी निवड झालेली आहे तालुका संघटकमधून आणि माझ्या समोरील आव्हानं काय आहेत, तसं पाहिले तर गेल्या पस्तीस वर्षापासून लोणार तालुका, मेहकर तालुका म्हणजे मेहकर विधानसभा मतदारसंघ हा नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, माजी आमदार माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा मतदारसंघ घडवलेला आहे. आणि आव्हानं, जबाबदारी आली म्हटल्यावर आव्हानं असतातच. समोरील आव्हानं एकच आहे की जे काही युवक आहेत त्या युवकांना जास्तीत जास्त प्रमाणात पक्षाकडं कसं आकर्षित केल्या जाईल, पक्षामध्ये जास्तीत जास्त युवकांचा सहभाग या ठिकाणी कसा गा नोंदवला जाईल, त्यांना पक्षाकडे आकर्षित करून त्यांच्यावर जबाबदाऱ्या कशा टाकल्या जातील, जेणेकरून पक्ष या ठिकाणी तालुका लेव्हल असेल किंवा विधानसभा मतदारसंघ, मेहकर मतदारसंघ असेल, या ठिकाणी वाढवण्याचा आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करू. आणि गेल्या पंधरा वर्षापासून मी पक्षामध्ये काम करतोय. पक्षानं जी काही वेळोवेळी जबाबदारी टाकलेली, मी उपतालुका प्रमुख म्हणून सुद्धा या ठिकाणी काम केलेलं आहे, विभाग प्रमुख म्हणून सुद्धा या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्या कामाची दखल घेऊनच कदाचित माननीय नामदार साहेब असतील, माननीय माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब असतील, यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. आणि लोणार तालुक्यामध्ये प्राध्यापक बळीभाऊ मापारी, जिल्हा प्रमुख बुलढाणा, तसेच नंदुभाऊ मापारी अध्यक्ष शिवछत्र मित्र मंडळ लोणार आणि माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती श्री संतोष भाऊ मापारी असतील, आमचे मार्गदर्शक हिम्मतराव बापू सानप असतील, कारभारदादा सानप असतील, यांच्या मार्गदर्शनामध्ये मी त्या ठिकाणी काम करतोय आणि त्यांचं खूप चांगलं मार्गदर्शन मला वेळोवेळी लाभलेलं आहे आणि यापुढे सुद्धा ते मार्गदर्शन मला या ठिकाणी करणार आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनातच मी पक्षवाढीसाठी या ठिकाणी चांगले प्रयत्न करेल आणि पक्षाने जी जबाबदारी टाकली ती निश्चितच चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडणार आहे.
अ, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, आम्ही पांगराडोळे जिल्हा परिषद सर्कलमध्ये काही प्रतिक्रिया घेतल्यात आणि या प्रतिक्रियेमध्ये काही लोकांचं असं जाणवलंय की डॉक्टर शिवकुमार नंदुजी आघाव म्हणजे शिवसेनेचा एक अ, मोठे प्रबळ नेते या तालुक्यामध्ये होते आणि त्यांची एक इच्छा होती की त्यांना जिल्हा परिषद सदस्य म्हणून अ, ज- जिल्हा परिषदेमध्ये जायचं होतं, परंतु दुर्दैवानं त्यांचं काही दिवसापूर्वी निधन झालंय. तर अ, अशी चर्चा होती लोकांमध्ये की त्यांची सुप्त इच्छा अ, तुमच्यामार्फत पूर्ण करावी. तर आपण या निमित्तानं निवडणूक रिंगणात उतरणार आहात का?
निवडणूक रिंगणात उतरण्याची प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते आणि त्या इच्छेनुसारच गेल्या दोन हजार पंधरा वर्षापासून म्हणजेच पंधरा ते वीस वर्षापासून जवळपास दोन हजार सहापासून मी सक्रिय राजकारणात भाग घेतलेला आहे आणि मतदारसंघातला असो किंवा मतदारसंघातील बाहेरचं सुद्धा असो, कोणाचंही सुख असो दुःख असो, त्या ठिकाणी मी प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि कार्यकर्त्याची इच्छा असणं स्वाभाविक आहे. कुठंतरी पक्षानं संधी मिळा दिली पाहिजे, कुठंतरी कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते आणि माझी तशी सुप्त इच्छा आहे. आणि माझी इच्छा बऱ्याच वेळेस मी बोलून सुद्धा दाखवली की जर पक्षाने मला जबाबदारी दिली तर मी त्या ठिकाणी यशस्वीपणे या ठिकाणी पार पाडणार आहे. आणि राहिला प्रश्न आमचे वडील स्वर्गवासी डॉक्टर शिवकुमारजी आघाव साहेब यांचं जे काही स्वप्न होतं की बा जिल्हा परिषदमध्ये आपल्या प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, त्यांनी दोन हजार बारामध्ये पक्षाकडे तशी मागणीसुद्धा केली होती, परंतु नामदार साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की साहेब आता सध्या यावेळेस तुम्ही माझ्या शब्दाखातर थांबा, भविष्यात जर वेळ आली तर मी निश्चितच तुम्हाला या ठिकाणी संधी देईल. परंतु दुर्दैवानं दोन हजार वीसमध्ये त्यांचं निधन झालं. परंतु त्यांचं निधन जरी झालं असलं तरी त्यांचं जे काही स्वप्न आहे की आपल्या घरातला एक व्यक्ती या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांची जी पायाची जी इच्छा आहे, पायाची जी इच्छा होती आणि लोकांचं सुद्धा तसं मत आहे की पिंटू भाऊ तुम्ही कुठंतरी जिल्हा परिषद लढावी आणि या ठिकाणी पा पांगराडोळे सर्कलचं प्रतिनिधित्व करावं, परंतु इच्छा असणं काही गैर नाही. पक्षानं संधी दिली, नाम नामदार साहेबांना माजी आमदार साहेबांना जर विश्वास दाखवला तर मी यशस्वीपणे ती पण सुद्धा जबाबदारी पार पाडेल.
जर एखाद्या वेळेस पक्षानं संधी नाही दिली तर आपला पुढचा मार्ग काय?
हां, बरोबर आहे. पक्षानं जर संधी नाही दिली तर माझा कोणताही वेगळा विचार किंवा कोणताही पक्षावर राग काढण्याची भूमिका नाही. दोन हजार बारामध्ये आमच्या वडिलांनी तिकीट मागितलं होतं स्वर्गीय डॉक्टर शिवकुमार आघाव साहेबांनी, त्यावेळेस सुद्धा त्यांचं तिकीट नाकारलं, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. परंतु आम्ही पहिल्यापासून माननीय नामदार साहेब प्रतापरावजी जाधव साहेब असतील, माननीय डा-, डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब असतील आणि लोणार तालुक्यातले जेवढे काही आमचे पदाधिकारी असतील यांची शिकवण एकच आहे. पक्षाने जरी उमेदवारी दिली नाही, पक्षाने जरी आपल्याला डावललं, परंतु पक्षासोबत एकनिष्ठ राहून पक्षाचं काम करणे ही आमच्या वडिलाची सुद्धा शिकवण आहे आणि नामदार साहेबांची हीच शिकवण आहे. त्यामुळं वेगळी भूमिका काही घेतल्या जाणार नाही. पक्षाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची दागाफटका त्या ठिकाणी केल्या जाणार नाही आणि पक्षानं जर कोणत्याही उमेदवाराला त्या ठिकाणी संधी दिली तर प्रामाणिकपणे आम्ही त्या, त्या ठिकाणी पक्षाचंच काम करू. शिवसेना म्हणजे धनुष्यबाण एवढंच चिन्ह आम्हाला दिसतं, त्याच्यात उमेदवार कोण आहे हे न पाहता फक्त धनुष्यबाण जिथं असेल तिथंच बटन दाबण्याचा प्रयत्न, तिथंच लोकांना बटन दाबायला लावणे हाच आमचा एक एकमेव उद्देश उद्दिष्ट असतं. आणि लोकांना त्या ठिकाणी, अं, धनुष्यबाणाकडे आकर्षित करणे, लोकांना पक्षाच्या वेळोवेळी पक्षांच्या काही माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील, माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब असतील, यांनी जो काही विकासाची गंगा लोकांपर्यंत आणलेली ती लोकांना समजून सांगणे आणि लोकांना पक्षाकडे आकर्षित करणे हे हाच एकमेव उद्देश माझा स्वतःचा आहे. त्यामुळे वेगळी भूमिका घेण्याचा कोणत्याही प्रकारचा प्रश्न उद्भवत नाही. नाती गोती ह्या गोष्टी सोडून फक्त पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या उमेदवाराशी प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणे, त्या उमेदवाराचं काम करणे एवढीच माझी भूमिका आहे.
हा, हे होते पिंटू भाऊ आघाव आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्याला रिंगणात उतरण्याची इच्छा प्रकट केली आहे. परंतु जर नामदार प्रतापराव जाधव साहेब हे जे बा- आपल्यावर जबाबदारी टाकतील ती जबाबदारी आपण पूर्णपणे स्वीकारू. एखाद्या वेळेस पक्षाने तिकीट जरी नाकारलं तरी सुद्धा एक पक्षनिष्ठ कार्यकर्ता म्हणून जो दोन हजार सात पासून आम्ही काम करतोय ते काम आणि आमच्या वडिलांची शिकवण आणि खासदार साहेबांची, माननीय मंत्री महोदयांची शिकवण ही सांभाळत पक्षनिष्ठ प- राहील असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय. Raghunath Aghav, news Marathi twenty four by seven, Vazar Aghav, Buldhana.